आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शुक्रवारी रात्री मुंजवाड गावातील शेतकरी संदीप हरिश्चंद्र जाधव यांचा पाळीव कुत्रा मागील आठवड्यात केदा पवार खमताणे यांच्या गायचे वासरू बिबट्याने फस्त केल्याने परिसरात खळबळ उडाली असून सटाणा वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे. सध्या उन्हाचा पारा वाढल्यामुळे पिकांना वेळेवर पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू आहे. आठवड्यातून 3 दिवस दिवसा वीज मिळते आणि 4 दिवस रात्रीची वीज मिळते, ती पूर्ण दाबाने मिळत नाही. दिवसा मिळणाऱ्या 8 तासांपैकी 3 तास देखील पंप चालत नाही. त्यात एका एका ट्रान्सफॉर्मरवरती जास्तीचा लोड झाल्यामुळे ट्रान्सफॉर्मर जळण्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना रात्रीच पाणी भरल्याशिवाय गत्यंतर नाही. अशातच आता बिबट्याने दहशत माजवली आहे. हातातोंडाशी आलेले पीक सोडून देण्याची वेळ आता शेतकऱ्यांवर आली आहे. वन विभागाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. महावितरणाने विजेचा लपंडाव थांबवावा, नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याचे काम त्वरित सुरू करावे, अन्यथा शेतकरी संघटना तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी दिला आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.